नमस्कार, आपण पाहत आहात आज मराठी. पाहुयात एक महत्त्वाची बातमी. बीड जिल्ह्याच्या आष्टीत रंगणार आंतरमहाविद्यालयीन व्हॉलीबॉल स्पर्धा. आनंद शैक्षणिक संकुल येथे छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालय आणि अन्नतंत्र महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत भव्य आंतरमहाविद्यालयीन व्हॉलीबॉल स्पर्धा गुरुवार 11 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. स्पर्धेचा उद्घाटन समारंभ विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम आणि संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या हस्ते होणार आहे. स्पर्धेची सर्व तयारी पूर्ण झाली असून विशेष म्हणजे ही स्पर्धा प्रकाश झोतात डे नाईट पद्धतीनं खेळवली जाणार आहे. तिन्ही मैदानं सज्ज झाली आहे. खेळाडूंसह प्रेक्षकांमध्येही या स्पर्धेची मोठी उत्सुकता आहे. स्पर्धेच्या आयोजनाची माहिती स्पर्धेचे संयोजक प्राचार्य श्रीराम अरसूळ आणि प्राचार्य साईनाथ मोहोळकर यांनी दिली आहे.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत येणाऱ्या सर्व कृषी व कृषी संलग्न महाविद्यालयाच्या आंतर विद्यापीठ स्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आपण या ठिकाणी श्री छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालय आष्टी तसेच अन्नतंत्र महाविद्यालय आष्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आता विद्यापीठामध्ये असणाऱ्या कृषी व कृषी संलग्न महाविद्यालयातून 18 ते 20 टीम येण्याची अपेक्षित आहे. उद्या 11 तारखेला गुरुवारी सकाळी 10 वाजता विद्यापीठाचे आपले सन्माननीय विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम तसेच आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब तसेच आमच्या संस्थेचे सहसचिव अजयदादा धोंडे, कोषाध्यक्ष अभयराजे धोंडे व आमच्या कर्मचारी पतसंस्थेचे अध्यक्ष राजेंद्र धोंडे तसेच आमचे सर्व प्रशासन अधिकारी डॉक्टर DB Raut sir, प्राध्यापक HG Vidhate sir, प्राध्यापक सागर वाघुले सर, प्राध्यापक बाळू वाघुले सर यांच्या उपस्थितीमध्ये या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन उद्या सकाळी 10 वाजता संपन्न होणार आहे. या स्पर्धेमधून विजय झालेला संघ हा आंतरविद्यापीठ स्पर्धा ज्या होतात त्याच्यामध्ये तो सहभाग नोंदवणार आहे. साधारणतः 18 संघ ते 20 संघ इथे या ठिकाणी सहभागी होणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये तसा विचार केला तर जवळपास एक 150 ते 200 विद्यार्थी किंवा खेळाडू यामध्ये सहभागी होतील. खेळाडूंची या ठिकाणी आपण सर्व येणाऱ्या खेळाडूंची या ठिकाणी संध्याकाळची राहण्याची सोय अन्नतंत्र महाविद्यालय या ठिकाणी केलेली आहे. तसेच अन्नतंत्र महाविद्यालयामध्ये आपण त्यांना राहण्याची बरोबरच जेवणाची सोय या ठिकाणी केलेली आहे. आपण आष्टीमधील नागरिक किंवा जे खेळाडू प्रेमी आहेत याला मी या ठिकाणी संस्थेच्या वतीने, साहेबांच्या वतीने असे जाहीर आवाहन करतो की त्यांनी उद्या सकाळी या ठिकाणी येऊन आमच्या खेळाडूंचं मनोबल वाढवावं, त्याचबरोबर ह्या खेळाचा आनंद घ्यावा.